तर मैत्रिणी गेले चार पाच दिवस झाले आपले व्हिडिओ काय आलेले न नव्हते, कारण मी गावी नव्हते, मी गेले होते मुंबईला भावाकडं, तर त्याच्यामुळे काही चार पाच दिवस व्हिडिओ काढलेलेच नाही आहे. आणि आता मी कालच आलेले आहे गावाला, तर म्हटलं चला आपल्या शेतातील काय काय पिकं आहे, कशी कशी झाले. चार पाच दिवस झाले गेलेला, पण असं वाटतंय अगदी दहा पंधरा दिवस झाले आपण आपल्या शेतात इकडं तिकडं गरका फेरफटका मारलेला नाही आहे. तर हे बघा आता ह्या आपल्या शेतामध्ये कोथिंबीर लावलेली आहे, तर लांबपर्यंत कोथिंबीर दिसती, तर बऱ्यापैकी मोठी मोठी झाली मैत्रिणींनो. तर जाताना अगदी वाटली छोटी छोटीशीच आहे, त्याला पाणी भरलेलं आहे. तर हे बघा चांगली हिरवी गार अशी मस्त उतरून आलेली आहे. तर अशी हिरवीगार लसलशीत कोथिंबीर आहे. आता येईलच आपली अजून दहा एक दिवसामध्ये कोथिंबीर उपटायला. आणि आपल्या वरच्याही शेतामध्ये आपण लावलेला आहे झेंडू, तर झेंडू पण बघू किती मोठा मोठा झालाय आता. त्यानंतर आमची स्वयंपाकाची देखील गडबड असणार आहे मैत्रिणींनो. तर दिंड्या चाललेल्या आहे आता सगळ्या सगळीकडं. आपल्या आळंदीला दिंड्या जातात, माऊलीच्या दिंड्या, आपल्या ज्ञानेश्वर माऊलीची दर्शन घेण्यासाठी सगळ्याच दिंड्या आपल्या पायवारी चाललेल्या आहे. आणि तीच दिंडी आम आमच्याकडे देखील आज संध्याकाळी मुक्कामाला येणार आहे. तर गडबड देखील आहे स्वयंपाकाची. तर चला आपण वरच्या वावरात जरा झेंडू बघून येऊ. तर खालच्या वावरातून कोथिंबीर बघून आलो आणि त्यानंतर इकडं आपल्या ह्या वावरामध्ये झेंडू लावलेला आहे. आता झेंडू देखील आपला बराच मोठा मोठा झालेला आहे. एक महिन्याचा कंप्लीट उद्या एक महिन्याचा आपला हा झेंडू होणार आहे. कारण लावला तेव्हाच मी सांगितलं का आमचं हे जुनं मल्चिंग आहे. या आधी याच्यामध्ये टोमॅटो होती आणि टोमॅटो संपल्यानंतर जुन्या मल्चिंगवर आपण हा झेंडू लावलेला आहे. तर ह्या झेंडूची कलकत्ता जाते मला वाटते, लाल कलरची फुले मोठी मोठी. तर काही साईज बारीक पण असते कलकत्त्यामध्ये, पण हा आपला मोठ्या साईजचा आहे. तर हे बघा कळ्या पण आल्यात, एकदा याच्या कळ्या खुडलेल्या आहे मैत्रिणींनो. तर असा आहे आपला झेंडू. तर दोन साईडने आम्ही ह्या एकाच मल्चिंगवरती लागवड केलेली आहे. तर कंप्लीट आता उद्याला एक महिन्याचा झेंडू होईल आणि त्यानंतर मला वाटते पंधरा दिवसात म्हणजे दीड महिन्यामध्ये झेंडू आपला तोडायला येतो. तर असं आहे, शेतात बराच दिवस फेरफटका मारला नाही, म्हटलं आपले कसे पिकं आहेत काय आहे बघावं जरा. तर आज मी आलेले आहे आता दुपारी दुपारी आपला वावरामध्ये. इथं आपण वळू आपल्या किचन रूमकडे. तर आमचा किचन म्हणजे आमचा चाललेला आहे आमच्या पडवीमध्ये स्वयंपाक. तर छानपैकी आता इकडं आमच्या अक्का काय परतवतात. अक्का काय चाललंय?
खीरीची तयारी चाललेली आहे, खीर बनवते.
तर आमच्या अक्का आम्हाला मदत करू लागतात. तर अक्का अक्का म्हणतात या खिरीची तयारी चालली. तर काय आपल्याकडं कार्यक्रम अक्का?
आज आपल्याकडं दिंडी येणार आहे माऊलींची, त्यांच्यासाठी जेवण बनवायचं काम चाललेलं आहे.
तर
आता मटकी बटाट्याची भाजी झालेली आहे, मसाला भात झालेला आहे, आता खीर बनवतोय.
हम्म तेव्हा काही इकडं मटकीला देखील छानपैकी उकळी आली. मस्त मटकीची भाजी झालेली आहे. इकडं टोपामध्ये आपला राईस पण, जिरा राईस मस्त छान बनलेला आहे.
म्हणजे आपला जिरा राईस आहे.
<laughs> जिरा राईस
हे पाणी गरम झालेलं आहे ना? हो.
हा आले. तर छानपैकी इकडे विलायची, जायफळ, सगळं काही ड्रायफ्रूट टाकून आपल्याला मस्त अशी खीर बनवायची आहे ना अक्का.
नाही, हो.
तांदळाची आणि शेवयांची दोन्ही मिक्स खीर आहे. तर तुपामध्ये असा आमच्या अक्का मस्तपैकी परतून घेत आहे. तर चाललाय असा स्वयंपाक. तर खीर, चपाती, मटकी बटाट्याची भाजी आणि राईस असा आहे आपला आजचा बेत. अक्का कुठपर्यंत आली आपली खीर?
आता फक्त दूध आणि जायफळ विलायचीची पावडर घालायची एवढं शिल्लक राहिलेले, बाकी झाली खीर झाली.
हं म्हणजे खीर झाली.
आता दूध वाटायचंय.
तर आता थोड्याच वेळात आपले दिंडे येणार आहे. तर काही काही मंडळी पण आलेली आहेत पुढं अंगणामध्ये आपले चाललेले आहे काही ना काही शेडनेट ताडपत्रे आथरायची, कारण आपल्याला दिंडीचं स्वागत करायचं आहे, बरोबर की नाही?
हो, आता सगळ्यांनी साड्या घालायच्या आणि छान तयार व्हायचंय.
आता सध्या आमच्या अक्कांनी सेम टू सेम आहे. <laughs> तर अक्का दुपारीच आलेले आहे. आज मतदान होतं, मतदान केलं पुण्याला.
मतदान मतदान करून आलेलो आहे आम्ही.
हा मतदान केलं आमच्या अक्कांनी पुण्याला, आम्ही गावात केलं आमच्या. हे बघा निशाणी आमची, आपला हक्क आहे तो बजावला पाहिजे.
मतदान करायलाच पाहिजे, लोकशाहीचे आपण सभासद आहेत, करायलाच पाहिजे लोकशाहीत मतदान.
हा तर पटपट आता आमचा स्वयंपाक फक्त चपात्या बाकी आहेत ना अक्का, तर पीठ मळायचं आणि चपात्या करणार आहे.
हम्म, चपात्या.
तर चपात्यांसाठी खूप साऱ्या बायका मदतीला येणार आहे. बाकी इकडे सगळं आमचं खीर आणि भाजी आणि राईस आपला बनवून झालेला आहे. तर चला आता आम्ही साड्या वगैरे घालून आवरून घेतो आणि दिंडी आल्यावरती आपण दिंडीचं छानपैकी स्वागत करू. आता आपली दिंडी आलेली आहे आणि दिंडीच्या स्वागतासाठी आता आपली इकडे तयारी चाललेली आहे फुलांची आणि नवीन वस्त्र याची पायघडी टाकायचं चाललेलं आहे. लाईट गेली का? असं ताट वगैरे केलेलं आहे दिंडी आता ओवाळायला. आता दिंडीचे आपण स्वागत करणार आहे. आलेलीच आहे दिंडी, आता आवाज पण येतोय आपल्याला. तर मस्तपैकी आपल्या अंगणामध्ये रांगोळी देखील काढलेली आहे.
देवाची सुखी झाला रे आम्हा गाऊन आवडी होत माझे सर्व जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय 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 विठ्ठल पुरवे देवा पुरे उतरे
नाही मापान मापान एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. मोजता येत नाही मापान मापान, मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. मोजता येत नाही मापान मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगान. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर,
पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. गोड फुटाणे प्रसाद घ्यावा भक्तान भक्तान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान. मोजता येत नाही मापान मापान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान. टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. टाळ नाही वीणा नाही नाही मृदुंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्तान भक्तान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान. मोजता येत नाही मापान मापान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगान. पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईने तरेल आयुष्य. पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईने.
आता चपातीला बघा किती आपल्या इथं बायका आहेत, चपात्या राहणारच नाही आता, आहे का नाही? तर सगळ्यांचं मस्तपैकी आता लाटायचं काम चाललेलं आहे. आता प्रवचन देखील आता थोड्याच वेळात आता चालू होतंय. तर इकडं आपल्या आंधळे मॅडम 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 चपात्या करून दमल्यात आणि आता निवांत बसल्या ती प्रवचन ऐकायला तिकडं.
नियमाप्रमाणे आजची सेवा महाराजांनी अतिशय उत्कृष्टपणे दिलेली आहे. मला फार आनंद होतो इथे सांगायला.
छान असं कल्याण महाराजांचं इथे प्रवचन झालं आणि आता प्रवचन झाल्यानंतर आपल्या सर्व मंडळींच्या पडलेल्या आहेत जेवणासाठी आता पंक्ती. बाबा पायवारी चाललेत ना दिंडीत, काय इच्छा आहे मग आपली?
काय देवाची इच्छा, दुसरं काही.
देवाचं दर्शन व्हावं ना? आजी काय वाटतंय आपल्याला? हा,
काही नाही, भारी जेवण काय आता.
आनंद,
लय आनंद.
छान, एकदम आनंदात माऊलीचं दर्शन व्हावा.
हा, एवढीच इच्छा.
इच्छा.